आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब ही दोन औष्णिक विद्युत केंद्र आहेत. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो दुर्गापूर आणि बल्लापूर हे दोन काय आहेत बघा, औष्णिक विद्युत केंद्र आहेत पहा. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामधील एकमेव विद्युत केंद्र टिंबटिंब या ठिकाणी आहेत. महाराष्ट्रामधील एकमेव विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? चला, ज्याचं उत्तर येत असेल मित्रांनो पटपट कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे, कारण की आपण फटफट रिव्हिजन पाहणार आहे. तर महाराष्ट्रामधील एकमेव विद्युत केंद्र मित्रांनो तारापूर या ठिकाणी, कुठे आहे बघा, तारापूर या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नागपूर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब जलविद्युत प्रकल्प महत्त्वाचा आहे. तर नागपूरमध्ये बघा पेच, लक्षात ठेवायचं आहे, पेच या ठिकाणी बघा नागपूरमध्ये पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये टिंबटिंब या महामार्गाची लांबी सर्वात कमी आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, पटकन आन्सर द्यायचं आहे. कोणता महामार्ग आहे त्याची सर्वात कमी लांबी मित्रांनो? तर न्हावाशेवा पळस्पे, ऑप्शन क्रमांक सी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, न्हावाशेवा पळस्पे. समजलं? पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये रेल्वेचं मुख्य केंद्र कोणतं आहे? चला द्या उत्तर पटकन. महाराष्ट्रामध्ये रेल्वेचं मुख्य केंद्र कोणतं आहे? बरोबर आहे सगळ्यांचं मित्रांनो, कोणतं आहे बघा, मुंबई. मुंबई बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये रेल्वेचं मुख्य केंद्र आहे. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने टिंबटिंब ऊर्जेचा वापर केला जातो. महाराष्ट्रामध्ये कोणत्या ऊर्जेचा वापर केला जातो सांगा पटकन, आपल्याला 3 सेकंद मिळतील. बरोबर आहे सगळ्यांचं मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने औष्णिक ऊर्जेचा या ठिकाणी वापर केला जातो. कोणती ऊर्जा? औष्णिक. नेक्स्ट क्वेश्चन बघा, नाशिक जिल्ह्यामधील टिंबटिंब हे अभयारण्य महाराष्ट्राचं भरतपूर म्हणून ओळखलं जातं. चला पटकन उत्तर द्यायचं आहे. नाशिक जिल्ह्यामधील टिंबटिंब हे अभयारण्य महाराष्ट्राचं भरतपूर म्हणून ओळखलं जातं. व्हेरी गुड. कोणते बघा, नांदूर मधमेश्वर, ऑप्शन क्रमांक सी. हे जे काय अभयारण्य मित्रांनो हे महाराष्ट्राचं भरतपूर म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रामधील पहिली अणुभट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? पहिली अणुभट्टी या ठिकाणी बघा आपल्यासमोर ऑप्शन आहेत सायरस, ध्रुव, त्याच्यानंतर पौर्णिमा का अप्सरा. पटकन उत्तर द्यायचं मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? व्हेरी गुड, सगळ्यांचं बरोबर आहे मित्रांनो. तर अप्सरा या नावाने मित्रांनो महाराष्ट्रामधील पहिली अणुभट्टी ओळखली जाते. कोणत्या? अप्सरा या नावाने पहिली अणुभट्टी ओळखली जाते. मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे सगळ्यांनी, बेल आयकॉन ऑन करायची, जेणेकरून तुम्हाला असेच लाईव्ह क्लास दररोज पाहता येतील. नेक्स्ट क्वेश्चन आपल्या स्क्रीनवर आहे पहा मित्रांनो. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा, टिंबटिंब हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश भारताच्या पूर्व किनाऱ्यावर विस्तारलेला आहे. सांगा पटकन, आपल्याला 3 सेकंद मिळतील. बरोबर आहे सगळ्यांचं मित्रांनो, कोणता येतो? सुंदरबन, ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, सुंदरबन हे आपलं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा मित्रांनो, नागपूर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या ठिकाणी कापूस संकलन केंद्र आहे बघा. नागपूरमध्ये कोणत्या ठिकाणी? SDM, Sandeep pumping, सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे बघा. पटपट उत्तर टाईप करायचं आहे कमेंट बॉक्समध्ये.
बरोबर आहे सगळ्यांचं. बुटीबोरी लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी कापूस संकलन केंद्र आहे. कुठं? बुटीबोरी या ठिकाणी. नेक्स्ट आहे बघा, जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? कोणती? जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे सांगा. बरोबर आहे, मुंबई या ठिकाणी स्थित. नेक्स्ट आहे पहा, आशिया खंडामधील सर्वात मोठी लोकर बाजारपेठ कोणत्या ठिकाणी आहे? आशिया खंडामधील सांग पटकन. SDM very good. तर बघा या ठिकाणी बिकानेर आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, ऑप्शन क्रमांक आहे बिकानेर. गणेश यादव, महाराष्ट्राला टिंबटिंब सागरी किनारा लाभलेला आहे. सांगा मित्रांनो, महाराष्ट्राला कशा प्रकारचा सागरी किनारा लाभलेला आहे? महाराष्ट्राला टोटल बघा 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. सर्वात जास्त समुद्र किनारा हा रत्नागिरी जिल्ह्याला आहे बघा. कोणत्या रत्नागिरी? तर महाराष्ट्राला कोणत्या प्रकारचा बघा दंतूर, संतूर नाही दंतूर हा प्रकारचा जो काही सागरी किनारा आहे हा लाभलेला आहे दंतूर. पुढचा प्रश्न आहे बघा, लोकसंख्या एक टिंबटिंब संसाधन आहे. लोकसंख्या एक टिंबटिंब संसाधन आहे. तर नैसर्गिक आहे मित्रांनो, लोकसंख्या एक काय बघा नैसर्गिक संसाधन आहे. काय? लोकसंख्या एक नैसर्गिक संसाधन आहे. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, महाराष्ट्रामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणते? द्या उत्तर. बरोबर आहे, 4 आहेत पहा, ऑप्शन क्रमांक सी. भारताचं पूर्वेकडील टोक कोणतं आहे? अतिशय पूर्वेकडील टोक कोणतं आहे? अमोल जाधव, पूर्वे साईडचं विचारलं आपल्याला. तर बघा अरुणाचल प्रदेश हा अतिशय पूर्वेकडचा या ठिकाणी राज्य आहे. त्या ठिकाणामधलं किबिथू हे बघा सगळ्यात पूर्वेकडील या ठिकाणी आपल्याला ठिकाण पाहायला मिळतं. लडाख हा पर्जन्य छायेचा प्रदेश असून टिंबटिंबचा भाग आहे. सांगा. तर शीत वाळवंट लक्षात ठेवा मित्रांनो, लडाख हा पर्जन्य छायेचा प्रदेश असून हा काय बघा शीत वाळवंटाचा भाग आहे. कसा? शीत वाळवंट. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, तमिळनाडूमधील टिंबटिंब हे थंड हवेचं ठिकाण आहे. तमिळनाडूमधील टिंबटिंब हे थंड हवेचं ठिकाण आहे. उदगमंडलम उटी मित्रांनो हे काय बघा थंड हवेचं ठिकाण आहे. कावेरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो बघा? कावेरी नदीचा उगम सांगा अमोल जाधव. तर ब्रह्मगिरी डोंगर लक्षात ठेवायचं आपल्याला, या ठिकाणी कावेरी नदीचा उगम होतो, लक्षात ठेवायचं बघा. व्हेरी गुड, ब्रह्मगिरी डोंगर आपलं करेक्ट आन्सर आहे पहा. देशामधील सर्वात जास्त मोठी धरणे कोणत्या राज्यामध्ये आहेत? सर्वात मोठी मोठी धरणं आपल्याच राज्यामध्ये बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये. पुढचा प्रश्न बघा, विज्ञानाचे प्रश्न आपले चालू झाले आता. लाल मुंग्या यांच्या दंशामध्ये कोणतं आम्ल असतं? लाल मुंग्याच्या दंशामध्ये कोणतं आम्ल असतं? बरोबर आहे सगळ्यांचं, सांगा उत्तर. लाल मुंग्याच्या, बरोबर आहे. SDM Sachin चुकलं बघा, फॉर्मिक आम्ल असतं बघा, लक्षात ठेवायचं फॉर्मिक आम्ल. On the origin of species काय प्रश्न आहे बघा, on the origin of species हा ग्रंथ कोणी लिहिला आहे?
चार्ल्स, ऑप्शन क्रमांक सी बरोबर या ठिकाणी, बरोबर आहे बिंदास. ऑप्शन क्रमांक सी आपलं करेक्ट आन्सर आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. धातू आणि अधातू यांच्या मिश्रणानं काय तयार होतं? बघा, जर धातू असला आणि एक अधातू असला याच्या मिश्रणाने काय तयार होतं? बरोबर आहे मनीषा, संमिश्र तयार होतं मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे संमिश्र. शुष्क बर्फ तयार करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? शुष्क बर्फ, कोरडा बर्फ, याचा करेक्ट आन्सर आहे कार्बन डायऑक्साईडचा या ठिकाणी वापर केला जातो मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे कार्बन डायऑक्साईड. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, फुफ्फुसाचं कार्य काय आहे? जे काय आपलं फुफ्फुस आहे, फुसफुस नाही फुफ्फुस, याचं कार्य काय आहे मित्रांनो? रक्ताचं शुद्धीकरण करणं. ऑप्शन क्रमांक बी. जे काय आपलं रक्त आहे बघा, त्या रक्ताचं शुद्धीकरण करण्याचं कार्य बघा फुफ्फुस करतं. ड्रॉसेरा ही वनस्पती कोणत्या वर्गामध्ये आहे? ड्रॉसेरा वनस्पती वनस्पतीच्या कोणत्या वर्गामध्ये आहे? तर ड्रॉसेरा मित्रांनो ही कीटकभक्षी बघा, बरोबर आहे सगळ्यांचं, कीटकभक्षी वनस्पती, परजीवी नाही, कीटकभक्षी. पुढचा प्रश्न आहे बघा, सूर्यफूल ही जी काय वनस्पती आहे ही टिंबटिंब वनस्पती आहे. कोणती? सूर्यफूल. सांगा पटकन, सूर्यफूल. तर बघा सूर्यफूल ही द्विबीजपत्री बघा, ऑप्शन क्रमांक डी द्विबीजपत्री काय बघा सूर्यफूल बघा द्विबीजपत्री. समजलं? खालीलपैकी कोणता ग्रह नाही? खालीलपैकी कोणता ग्रह नाही? तर प्लुटो, ऑप्शन क्रमांक ए प्लुटो हा मित्रांनो ग्रह नाही बघा, प्लुटो ग्रह नाही आहे. नेक्स्ट पहा, डांबराच्या गोळ्याचा आकार बघा, जे काही डांबराच्या गोळ्या म्हणजे काय रस्त्यावरच डांबर नाही, जे पांढऱ्या गोळ्या असतात बघा त्याचा आकार हा काही दिवसांनी कमी होतो, याचं कारण विचारलं आपल्याला. काय होतं मित्रांनो या ठिकाणी संप्लवन होतं, लक्षात ठेवायचं, डांबराच्या गोळ्याचा आकार काही दिवसांनी कमी होतो, कारण याचं संप्लवन होतं. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? जे काही इलेक्ट्रॉन आहे मित्रांनो, त्या इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? सर जे जे थॉम्सनने बघा या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर आहे बघा, यांनी इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, वजनाने सर्वात हलका धातू कोणता आहे? द्या उत्तर, सर्वात वजनाने हलका धातू. चुकलं नाही पाहिजे, सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण की आपला एक एक मार्क महत्त्वाचा आहे. लिथियम मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं लिथियम. खालीलपैकी कोणत्या किरणामुळे त्वचा काळी पडत असते? सांगा पटकन, कोणती किरण आहे त्याच्यामुळे आपली त्वचा काळी पडते?
अल्ट्राव्हायोलेट मित्रांनो, हे अल्ट्राव्हायोलेट किरणांचा जो काही वरती आकाशामध्ये जे काही आपल्या ओझोनचा थर आहे बघा, त्यामध्ये याच्यामुळे अडवले जातात, तर अल्ट्राव्हायोलेट किरणामुळे होते बघा. शरीरामधील सर्व इंद्रियावर ताबा ठेवणाऱ्या शरीरांतर्गत संस्थेला काय म्हणतात? शरीरामधील सर्व इंद्रियावर ताबा ठेवणाऱ्या शरीराच्या अंतर्गत संस्थेला काय म्हणतात? काय म्हणतात मित्रांनो? चेतासंस्था असं म्हणतात. लक्षात ठेवायचं बघा, चेतासंस्था. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कशाच्या संयोगाने पाणी तयार होतं? बरोबर आहे, ऑक्सिजन आणि हायड्रोजन. लक्षात ठेवा, हायड्रोजन आणि ऑक्सिजन याच्या संयोगाने आपण त्याला काय म्हणतो बघा, H2O. H म्हणजे हायड्रोजन, 2O म्हणजे ऑक्सिजन. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सगळ्यांनी उत्तर द्यायचं मित्रांनो. खालीलपैकी कोणता अतिविषारी वायू युद्धामध्ये वापरला जातो? युद्धामध्ये कोणता वायू आहे तो अतिविषारी असतो, तो वापरला जातो? सांगा पटकन. बरोबर आहे सगळ्यांचं. ऑप्शन क्रमांक ए बघा, याचं करेक्ट आन्सर आहे बघा, डी नाही ए. मिथेन बघा आपल्या घरामध्ये वापरला जातो, CH4. बरोबर आहे सचिन. लिहिण्याच्या पेन्सिलमध्ये कशाचा वापर केला जातो? सांगा पटकन, लिहिण्याच्या पेन्सिलमध्ये मुख्यत्वे करून कशाचा वापर केला जातो? Very good Amol. ग्रेफाईटचा या ठिकाणी मित्रांनो लिहिण्याच्या पेन्सिलमध्ये वापर केला जातो ग्रेफाईटचा. कुत्रं चावल्यामुळे कोणता रोग होतो? सांगा, कुत्रं चावल्यामुळे कोणता रोग होतो? हायड्रोफोबिया. हायड्रोफोबिया होतो मित्रांनो, डी नाही होत, हायड्रोफोबिया होतो. समजलं? हायड्रोफोबिया म्हणजे काय? पाण्याची भीती वाटते. नेक्स्ट बघा, दात आणि हाडकामध्ये खालीलपैकी काय असतं? दात आणि हाडामध्ये सांगा पटकन मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ करायचा आहे. आपण 100 ते 150 प्रश्न पाहणार आहेत, याचा नक्कीच तुम्हाला पेपरमध्ये फायदा होणार आहे. लाईक करा मित्रांनो, फक्त या ठिकाणी बघा 10 लाईक आहेत, लाईक झाले पाहिजे पटकन दाबादब. किती जण ऑनलाईन आहेत मित्रांनो? जवळजवळ 30 जण ऑनलाईन आहेत आणि फक्त 10 लाईक आहेत बघा. लाईक करा या ठिकाणी मित्रांनो, आपल्याला नॉलेज भेटतं, या ठिकाणामधून आपल्याला नोकरी लागणार आहे. बरोबर आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, दात आणि हाडामध्ये काय बघायचं? करेक्ट आन्सर कॅल्शियम आणि फॉस्फरस असतं बघा. समजलं? कॅल्शियम आणि फॉस्फरस. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, खालीलपैकी कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे झाडाची पाने पिवळी होतात? सांगा पटकन, कोणता घटक आहे ज्यामुळे झाडाची पाने पिवळी होतात?
नायट्रोजन याचं करेक्ट आन्सर आहे बघा. नायट्रोजनच्या कमतरतेमुळे या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. पर्यायामध्ये दिलेल्यापैकी कोणता प्रदूषक आरोग्याला हानिकारक आहे? तर कार्बन मोनॉक्साईड. लक्षात ठेवा मित्रांनो, कार्बन मोनॉक्साईड या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. जीन्स म्हणजे काय? जीन्सची पॅन्ट नाही मित्रांनो, तर जीन्स म्हणजे काय? गुणसूत्राचे खंड आहेत पहा. समजलं? गुणसूत्राचे खंड. आपला पुढचा प्रश्न आहे बघा, लाख हा कोणता पदार्थ आहे? तर लाख हा मित्रांनो वनस्पतीजन्य पदार्थ आहे. लक्षात ठेवायचे बघा, लाख हा वनस्पतीजन्य पदार्थ आहे. रंग आंधळेपणा विशेष कोणता रंगाबाबत आढळतो? रंग आंधळेपणा कोणत्या रंगाबाबत आपल्याला पाहायला मिळतो? लाल आणि हिरवा मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा. लक्षात ठेवा, लाल आणि हिरवा. विद्युत घंटेमध्ये खालीलपैकी कोणतं चुंबक वापरलं जातं? तर विद्युत घंटा असते मित्रांनो, त्यामध्ये कोणतं असतं बघा, सांगा उत्तर. मृदू लोखंडाचं. व्हेरी गुड, मृदू लोखंडाचा या ठिकाणी बघा वापर केला जातो. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. खालीलपैकी कोणता पदार्थ संप्लवनशील पदार्थ नाही विचारले आपल्याला. नवसागर, कापूर, बेन्झीन का आयोडीनचे स्फटिक? तर बेन्झीन मित्रांनो हे काय बघा या ठिकाणी संप्लवनशील पदार्थ नाही, कोणता? बेन्झीन. पुढचा भूगोलचा प्रश्न आहे गुरुशिखर. मित्रांनो हा प्रश्न पोलीस भरतीला भरपूर वेळा रिपीट झालेला आहे. गुरुशिखर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर राजस्थानमध्ये मित्रांनो गुरुशिखर आपल्याला पाहायला मिळते. कुठं? राजस्थान. मध्य प्रदेशने राजस्थान आपलं करेक्ट आन्सर आहे पहा. भारतामध्ये किती राज्यांना किनारपट्ट्या लाभलेल्या आहेत? तर 9 राज्य आहेत बघा. नंदादेवी शिखर बघा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, डायरेक्ट पेपरला प्रश्न पडण्याची शक्यता आहे बघा. नंदादेवी शिखर टिंबटिंबमध्ये आहे, सांगा. नंदादेवी शिखर जे काही महत्त्वाचे शिखर आहेत मित्रांनो, भूगोलावर बघा या ठिकाणी 100% प्रश्न विचारला जातो. भूगोलचे प्रश्न आपल्याला 100% पेपरमध्ये पाहायला मिळते. बरोबर या ठिकाणी ज्ञानेश्वरचं बरोबर आलं. कुमाऊ हिमालय मित्रांनो लक्षात ठेवायचे, कुमाऊ हिमालय. खालीलपैकी कोणतं नगर समुद्र सपाटीपासून उंच आहे? कोणतं नगर आहे ते समुद्र सपाटीपासून उंच आहे? बेंगलोर, ऑप्शन क्रमांक ए. ही काय बघा समुद्र सपाटीपासून भरपूर उंचीवर आहे. कोणतं? बेंगलोर. नेक्स्ट बघा, भारतामधील खालील बंदरापैकी कोणत्या बंदरामधून सर्वात जास्त मालाची आयात होते? कोणतं बंदर आहे त्यामधून सर्वात जास्त मालाची आयात होते? तर कांडला गुजरात. लक्षात ठेवायचं बघा, कांडला गुजरात राज्यामधून बघा सर्वात जास्त या ठिकाणी मालाची आयात होते.
कर्कवृत्त आणि मकरवृत्त यांच्या दरम्यान कोणता कटिबंध असतो? द्या उत्तर. यामध्ये मित्रांनो उष्ण कटिबंध असतो, लक्षात ठेवायचे बघा, उष्ण कटिबंध. जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कोणत्या वायूचं प्रमाण वाढतं? तर मित्रांनो जीवाश्म इंधनाच्या वायूमुळे कार्बन डायऑक्साईड, लक्षात ठेवायचे कार्बन डायऑक्साईड. समुद्र किनाऱ्याजवळ सलग वस्तुमान किंवा खडक याला टिंबटिंब असे म्हणतात. काय म्हणतात मित्रांनो याला? सागरी स्तंभ म्हणतात, लक्षात ठेवायचं बघा, सागरी स्तंभ, बरोबर आहे, सागरी स्तंभ. नेक्स्ट पहा, सूर्याचं पृष्ठीय तापमान टिंबटिंब इतकं आहे. आपल्या सूर्याचं पृष्ठीय तापमान किती मित्रांनो? 6000 अंश सेल्सिअस आहे बघा, किती आहे? 6000 अंश सेल्सिअस इतकं आहे. नेक्स्ट पहा, दगडाळ आणि खडकाळ वाळवंटास बघा, दगडाळ आणि खडकाळ वाळवंटा टिंबटिंब असे म्हणतात. काय म्हणतात मित्रांनो? हमादा असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक सी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, हमादा असे म्हणतात. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, पुन्हा भूगोलचा प्रश्न आहे बघा. हा प्रश्न सुद्धा भरपूर वेळा पोलीसला विचारलेला आहे. हिराकूड हा प्रकल्प कोणत्या नदीवरती आहे? हिराकूड हा प्रकल्प कोणत्या नदीवरती आहे सांगा. महानदी, ऑप्शन क्रमांक 1 महानदीवरती हिराकूड प्रकल्प आहे मित्रांनो. रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते? द्या उत्तर गोपाल. दख्खनच्या पठारी प्रदेशामध्ये मित्रांनो रेगूर मृदा आपल्याला पाहायला मिळते. ऑप्शन क्रमांक 1 दख्खनचा पठारी प्रदेश. महाराष्ट्रामध्ये ठिबक सिंचन पद्धती कोणत्या पिकासाठी जास्त उपयुक्त आहे? बघा जे काही फळं आहेत बघा, फळांच्या बागासाठी यासाठी बघा सर्वात जास्त उपयुक्त आहे ठिबक सिंचन. जायकवाडी मत्स्यबीज केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे सांगा. बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक डी छत्रपती संभाजीनगर. टिंबटिंब या किल्ल्याला ब्रिटिशचे लोक पूर्वेकडील जिब्राल्टर असं म्हणत होते. कोणता किल्ला होता? द्या उत्तर गोपाल. बघा कोणता किल्ला होता मित्रांनो? तो रायगड. ऑप्शन क्रमांक सी रायगड हा किल्ला होता मित्रांनो. भारताचे अंटार्क्टिकावर टिंबटिंब हे संशोधन केंद्र आहे. भारताचं अंटार्क्टिकावर कोणतं संशोधन केंद्र आहे सांगा.
मैत्री मित्रांनो कोणते बघा, मैत्री हे संशोधन केंद्र आहे. समजलं? ऑपरेशन फ्लड योजना कशाशी संदर्भामध्ये आहे? ऑपरेशन फ्लड ही जी काही योजना आहे मित्रांनो ही कशाशी संदर्भामध्ये आहे? तर ही वाढीव दूध उत्पादन आणि संकलनाच्या संदर्भामध्ये ऑपरेशन फ्लड योजना आपल्याला पाहायला मिळते, वाढीव दूध उत्पादन. पुढचा प्रश्न आहे, आशियामधील सर्वात मोठं कृषी विश्वविद्यालय कोणत्या ठिकाणी आहे? आपल्याला कृषी विश्वविद्यालय विचारले तर मित्रांनो हिस्सार हरियाणा या राज्यामध्ये सर्वात मोठं कृषी विश्वविद्यालय आपल्याला पाहावयास मिळतं. भारतामध्ये दर टिंबटिंब वर्षांनी पशूंची गणना केली जाते. किती वर्षांनी? दर 5 वर्षांनी मित्रांनो पशुची गणना केली जाते, दर 5 वर्षांनी. जागतिक व्यापार संघटना वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन याचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, WTO म्हणजे काय? वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन हे जे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? जिनिव्हा. लक्षात ठेवा मित्रांनो, जिनिव्हा याचं करेक्ट आन्सर आहे बघा. महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाच्या गणल्या गेल्या गोदावरी जे काही खोरे आहे बघा, त्या खोऱ्याने महाराष्ट्र राज्याचं सुमारे किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे बघा, सांगा उत्तर. तर 49% क्षेत्र मित्रांनो, लक्षात ठेवा, 49% क्षेत्र गोदावरी नदी मित्रांनो, त्या गोदावरी नदीच्या खोऱ्याने व्यापलेले बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, एक लहरे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? एक लहरे औष्णिक विद्युत प्रकल्प सांगा कुठे मित्रांनो? नाशिक, ऑप्शन क्रमांक डी, नाशिकमध्ये बघा एक लहरे. विषुववृत्तीय प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? तर आरोह, ऑप्शन क्रमांक ए आरोह. विषुववृत्तीय प्रदेशामध्ये आरोह प्रकारचा पाऊस पडतो बघा. नेक्स्ट बघा, झारखंडमधील तांबे उत्पादक प्रमुख खालीलपैकी कोणता आहे? झारखंडमधील तांबे उत्पादक प्रमुख ठिकाण विचारले. ज्ञानेश्वर, लाईफलाईन क्रिएटर, सांगा पटकन. झुनझुनू, लक्षात ठेवायचं बघा, झुनझुन, झुनू झुनू, झुळू झुळू नाही, झुनू झुनू. The untouchables या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? कोण आहेत बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे the untouchable या ग्रंथाचे लेखक आहेत. चिपको आंदोलनाशी खालीलपैकी कोणती व्यक्ती संबंधित आहे?
चिपको आंदोलनाशी मित्रांनो सुंदरलाल बहुगुणा, लक्षात ठेवायचं बघा, सुंदरलाल बहुगुणा. पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर विलासराव साळुंके यांना ओळखलं जातं मित्रांनो. उत्तर भारतामधील चळवळ कशाशी संदर्भात आहे? सांगा पटकन. उत्तर भारतामध्ये जी काही चळवळ झाली होती ती कशा संदर्भामध्ये झाली होती? वृक्षपूजा मित्रांनो, जी काही झाडांची पूजा या संदर्भात. हंगामी पोलीस पाटलाची तात्पुरती नेमणूक करण्याचा जो काही अधिकार आहे तो कोणाला आहे? सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आपण या ठिकाणी सगळे प्रश्न जवळजवळ 10 ते 15, 10 ते 15 घेतलेले आहेत, जेणेकरून तुमचा जीकेचा अभ्यास कळेल आपल्याला. बरोबर आहे सगळ्यांचं? तहसीलदार याचं करेक्ट आन्सर आहे बघा, तहसीलदार, ऑप्शन क्रमांक 1. समजलं? कुटुंब नियोजन कार्यक्रमाला देशामध्ये कधी सुरुवात झाली होती? सांगा. कुटुंब नियोजनाचा जो काही कार्यक्रम मित्रांनो, या कार्यक्रमाला देशामध्ये कधी सुरुवात झाली होती? तर 1952 मध्ये मित्रांनो कुटुंब नियोजनाची सुरुवात झाली होती. कधी? 1952 मध्ये. समजलं? 2000 कोहिमा खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? सांगा. कोहिमा अतिशय IMP question आहे मित्रांनो, आपल्याला 3 सेकंद मिळतील. सांगा. बरोबर आहे, नागालँडची राजधानी कोणती मित्रांनो? कोहिमा आहे. तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते? तोडा तर निलगिरी, ऑप्शन क्रमांक सी बघा, निलगिरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते तोडा ही आदिवासी जमात. लक्षात ठेवायचं आहे तोडा. नेक्स्ट क्वेश्चन आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो. आयन दिन म्हणून खालीलपैकी कोणत्या दिनाचा उल्लेख केला जातो? तर बघा या ठिकाणी 21 जून आणि 22 डिसेंबरला या ठिकाणी आयन दिन साजरा केला जातो. पहा, रत्नागिरी जिल्ह्यामधील माडबनजवळील टिंबटिंब हा प्रकल्प वादग्रस्त आहे. बघा कोणता आहे? जैतापूर हा जो काही प्रकल्प आहे मित्रांनो हा वादग्रस्त आपल्याला पाहायला मिळतो. घटनेनुसार शेषाधिकार कोणाला बहाल करण्यात आलेले आहेत? घटनेनुसार शेषाधिकार कोणाला बहाल करण्यात आलेले आहेत? तर संसद, ऑप्शन क्रमांक सी, संसदेला बहाल करण्यात आलेले आहे. 1959 साली पंचायत राजची सुरुवात सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी करण्यात आली? 1959 साली नागौर. मित्रांनो लक्षात ठेवा, नागौर, राजस्थान.
महात्मा फुले यांनी पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा कधी सुरू केली? 1848ला मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा, बरोबर आहे भाग्यश्री, 1848ला या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या पूर्वेला खालीलपैकी कोणतं राष्ट्र वसलेलं आहे? भारताच्या पूर्वेला तर म्यानमार हे मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा, भारताच्या पूर्वेला म्यानमार हे राष्ट्र वसलेले आहे. पिष्टमय पदार्थामध्ये खालीलपैकी कोणता घटक नसतो पहा. जे काही पिष्टमय पदार्थ आहेत यामध्ये कोणता घटक नसतो? तर नायट्रोजन हा घटक नसतो मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे नायट्रोजन. टॅक्सॉनॉमी हे वनस्पतीच्या टिंबटिंबचं शास्त्र आहे. वर्गीकरणाचं याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, टॅक्सॉनॉमी वनस्पतीच्या वर्गीकरणाचं शास्त्र आहे. निसर्ग निवडीचा सिद्धांत कोणी मांडला? तर निसर्ग निवडीचा जो काही सिद्धांत आहे मित्रांनो हा डार्विनने मांडलेला, लक्षात ठेवा डार्विन. रोगावर उपचार करण्यापेक्षा रोग होऊ नये म्हणून काळजी घेणे याला कोणती संज्ञा आहे? याला पूर्वप्रतिरक्षा ही संज्ञा आहे मित्रांनो. मानवी पाठीच्या कण्यामधील मणक्यांची संख्या 33 इतकी आहे, तर छातीतील बरगड्याची संख्या किती आहे? बरगड्या किती आहेत मित्रांनो? 24 बरगड्या आहेत आपल्या, मोजून नका बघू, आता अभ्यास करा. हिवतापासाठी कारणीभूत ठरणाऱ्या डासांचा उपद्रव टाळण्यासाठी टिंबटिंब या माशाचा वापर आता सर्वसामान्य होऊ लागला आहे. तर गप्पी, ऑप्शन क्रमांक 1 गप्पी. घड्याळाची दुरुस्ती आणि रत्नाचं निरीक्षण इत्यादी बाबीसाठी कोणत्या सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो? कोणतं सूक्ष्मदर्शक या ठिकाणी? तर साधा सूक्ष्मदर्शक आहे. कोणता आहे बघा, साधा सूक्ष्मदर्शक. सुस्पष्ट दृष्टीचं लघुत्तम अंतर टिंबटिंब इतकं असतं. बघा स्पष्ट पाहण्यासाठी 25 सेंटीमीटर इतकं अंतर असतं बघा, किती? 25 सेंटीमीटर इतकं अंतर असतं. नेक्स्ट आहे पहा, व्होल्ट हे विभवांतराचं एकक आहे, तर विद्युत रोधाचं एकक कोणतं आहे? ओहम. मित्रांनो ओहम हे काय बघा या ठिकाणी विद्युत रोधाचं एकक आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, टिंबटिंब हा रोग हेन्सा रोग म्हणून ओळखला जातो. कोणता रोग येतो?
तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर बघा कुष्ठरोग, ऑप्शन क्रमांक बी कुष्ठरोग. नेक्स्ट आहे बघा, टिंबटिंब या रोगाचा विषाणू केवळ मानवामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर पोलिओ हा जो रोग आहे याचा विषाणू फक्त आपल्याला मानवामध्ये पाहायला मिळतो. आदिजीव ही जी काही उपसृष्टी आहे टिंबटिंब या नावाने ओळखली जाते. प्रोटोझोआ, मित्रांनो प्रोटोझोआ या नावाने ओळखली जाते. पहा, मानवी रक्तामधील हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी टिंबटिंब हे मूलद्रव्य आवश्यक आहे. तर हिमोग्लोबिनच्या आवश्यकतेसाठी लोह, ऑप्शन क्रमांक 1 करेक्ट आन्सर बघा, कोणतं लोह. हत्तीरोग हा कशामुळे होतो बघा, हत्तीरोग हा कशामुळे होतो मित्रांनो? मेटाझोआ, ऑप्शन क्रमांक बी मेटाझोआमुळे हत्तीरोग होत असतो. आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आता पृथ्वीच्या पृष्ठभागापासून जसं जसं वर जावं तसं तसं वातावरणाचा दाब कसा होतो सांगा. हळूहळू वाढत जातो, जोरात वाढतो, हळूहळू कमी होतो, काही यापैकी नाही. याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो ज्यांना कोणाला आपल्या जेवढे काय आपले लाईव्ह क्लास झाले असतील त्याचे जे PDF पाहिजे असतील चालू घडामोडी GK, तर आपल्याला या नंबरला तुम्ही 149 रुपये सेंड करायचे आहेत, कारण की पेपर आल्यानंतर घेतल्यावर काही फायदा होणार नाही. आत्ताच घेऊन टाका. ह्या ज्या काही नोट्स आहेत मित्रांनो आपल्याला व्हॉट्सअपला मिळेल. फोनपे गुगल पे नंबर आपला 8275558283 यावर 149 रुपये सेंड करा, लगेचच्या लगेच तुम्हाला नोट्स मिळून जातील. ग्रुपला ॲड केलं जाईल, त्या ठिकाणी चालू घडामोडी आपल्याला डेली टाकले जातील. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो लगेचच्या लगेच घेऊन टाका मित्रांनो, पैशाकडे बघू नका, कारण की परत भरती निघते की नाही काय माहीत नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला रिव्हिजन करायची. आणि व्हिडिओ लाईक करा, कमीत कमी 5 ते 10 लोकांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा.